प्रदूषण आयुक्त दिलीप खेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त भारजवाडी येथे नेत्रशिबिर ठेवण्यात आले होते. यावेळी मुख्याध्यापक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मिथुनजी डोंगरे, सरपंच माणिक बटुळे, कृष्णा बटुळे, मल्हारी बटुळे, सतीश कराड, अजनाथ बटुळे, महादेव बटुळे, गणेश सानप, वैजनाथ बटुळे, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गा गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर या वाढदिवसाप्रसंगी भव्य डोळ्याचे नेत्र शिबिराचे आयोजन देखील केले होते. यावेळी मुख्याध्यापक संघा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय मिथुनजी डोंगरे साहेब, महादेवजी बटुळे, संजय बेदरे, महादेव बटुळे तसेच पिनू टेलर व ग्रामस्थ, माननीय दिलीपरावजी खेडकर प्रदूषण आयुक्त यांचे या परिसरात नेहमीच कार्य, शेतकऱ्यांना मदत, ग्रामस्थांना मदत, अनेक विद्यार्थ्यांना मदत, अनेक माता भगिनींना मदत, नेहमी एक पाऊल समाजासाठी, आरोग्यसेवेसाठी ज्यांचे नाव भालगाव आणि खरवंडी कासार परिसरात येते असे माननीय प्रदूषण आयुक्त दिलीपजी खेडकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरांमधून विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करून तसेच आरोग्य आरोग्य शिबिरे आयोजित करून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याची प्रथा या परिसरात पडलेली आहे. आणि आज हेच मौजे भगवानगडाच्या परिसरात म्हणजे भगवानगडाच्या कुशीत एक वसलेलं गाव छोटंसं, या गावातील बहुतांश लोक ऊसतोडणीसाठी कारखान्यावर, साखर कारखान्यावर जात असतात आणि घरी वयोवृद्ध माणसे असतात आणि ते माणसाची या हिवाळ्यात नेत्र तपासणी करून ऑपरेशनसाठी जी काय मदत लागल तो एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून याकडे पाहिले जाते. आणि प्रदूषण आयुक्त नेहमीच या परिसराचा सखोल असा विचार करून आरोग्य शिबिरे, कोरोनासारख्या महामारीत समाजाला ज्यावेळी गरज असते अशावेळी त्यांनी स्वतः कोरोनाच्या वेळी कोरोना सेंटर स्वतः चालवत, स्वतःच्या खिशाला कात्री लावत, समाजासाठी एक पाऊल पुढे टाकत नेहमीच असे विविध उपक्रम साजरे करत असतात. त्यामुळे आज आमच्या चॅनलकडूनही माननीय प्रदूषण आयुक्त दिलीपजी खेडकर व परिवर्तन प्रतिष्ठान यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. मिथुन डोंगरे, शुभेच्छुक मित्रमंडळ, खरवंडी कासार परिसर. धन्यवाद.